नमस्कार, बाजीगर - ढाबळीचा राजा या YouTube चॅनलच्या पुढच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत आमचे मित्र मॅक्सी सेठ यांच्या ढाबळीवरती. नुकतंच त्यांनी लाल डुब्बा या पठ्ठ्यांचा जोडा 40 हजारांना विकलेला आहे. तर ही किंमत यासाठी सांगितली की कुठल्याही क्षेत्रात एवढा मोठा आर्थिक व्यवहार होतो तेव्हा त्याचा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट टॅक्स हा सरकारकडे जात असतो, त्यातून विकास कामं होत असतात आणि त्या त्या क्षेत्राला महत्त्व प्राप्त होत असतं. आता आपल्या कबूतरबाजी ह्या क्षेत्राची वार्षिक उलाढाल किती आहे हे आपल्या कोणालाच माहिती नाही आहे. तरी आपण हे क्षेत्र जास्तीत जास्त कसं प्रगतीपथावर जाईल याचा प्रयत्न आपण आपल्या चॅनलद्वारे करणार आहोत. शेठ नमस्कार, मला तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मेघ सिंग गागन सिंग भोंड हे माझं नाव आहे नाही का.
बर
पण मला सगळे मित्रमंडळी जे आहे आपले सगळे जेवढे पण ते सगळे मॅक्स शेठ म्हणून ओळखतात नाही का.
बर बर
जेवढे पण खबुतरामधले म्हणा, माझे बिझनेस पार्टनर म्हणा, रिअल इस्टेटमधले म्हणा, सगळे मला मॅक्स शेठ म्हणूनच ओळखतात.
बर.
हां,
आता हे आता नवीन बांधलेले तुम्ही किती किती?
हे नवीन बांधले आत्ता एक 2.5 वर्ष आले मी घर बांधून.
बर
मग ती खालची ढाबळ होती आपली, नेक्स्ट टाइम तुम्ही आले होते, शूटिंग घेतली होती तिथं पत्र्यावरती, बरोबर.
बर. हां हां हो हो बर.
मग तिथली ढाबळ ही सगळी वर केली आपण तयार, सगळे सगळे हवेचे आहेत.
तर हे वरती तुमचे हवेचे का?
आणि
आधी काय करू आपण हवेचे आम्ही तुम्हाला कबूतर दाखवा कसं काय आहे या
हो हो चालतंय ना. आता आपण
सिस्टीम मला आधी सांगा की कशी ऍडजस्टमेंट केली तुम्ही बांधताना.
सिस्टीम म्हणजे बघा, ही एक टाटी बनवलेली आहे आपण, ही एक टाटी बनवलेली आहे.
बरं.
ह्याच्यामध्ये कमीत कमी एक 70 पक्षी बसतात.
अच्छा,
प्रत्येक ह्याच्यामध्ये 70-70 पक्षी बसतात. असे आपण 6 टाट्या केलेले आहेत,
म्हणजे प्रत्येक ह्याच्यात 70-70 कबूतर आणि हे सगळे सकाळच्या हवेचे का?
कबूतर बसतात. पण
बरं
नाही, ही 1, 2 आणि हे 3, 3 ताट्या सकाळच्या हवेचे आहेत.
बरं अच्छा.
हा, आणि बाकीचे मग हे इथं थोडे पठ्ठे आहेत, थोडे मादे आहेत आणि थोडे मोठे पण आहेत त्यामध्ये नाही का.
आणि हां
ते नंतर न सोडतो आपण 4 वाजताच्या हवेला. पण एवढी खास हवा करत नाही त्यांची, फक्त आपल्या बाहेर सोडून देतो त्यांना.
बरं. मग एकंदरीत सगळे मिळून किती आहे हवेचे सकाळच्या?
सकाळच्या हवेमध्ये आपल्याकडे 100 पक्षी आहेत. हा, 100 पक्षी आहेत.
बरं, आता याच्यातले मला फक्त तुमच्या आवडीचे कुठले कुठले कबूतर आहेत ते एक एक आपण बघूया.
चालतंय ना. नानू धुंदा काढ सफेद.
हे सगळे जातवांमध्ये येतात ना?
सगळे जातवांमध्ये, सगळे जातवांमध्ये.
सगळे जात.
आपल्याला जातवांचा शोक आहे, रेसरचा शोक नाही आपल्याला.
बरं. तर हे तुमचे
आता ही माझी प्रॉपर धुंद्यांची जी नसल आहे, ही पहिले मी कोथरूडला राहत होतो.
बरं.
कोथरूडपासून ही माझी धुंद्यांची नसल आहे.
तर हे किती वर्षाची जुनी?
आता ही आत्ता समजा की 30 ते 32 वर्षाची माझी घरची नसल आहे.
हे जुनी खान, हे सगळे घरचे.
जुनी खाण आहे, जुनी खाण आहे. हा, हे मी ही खाण मी विकत पण नाही, नाही का. तर ही खाण हा घरचा पट्टा आहे, घरचा पट्टा.
हा घरचा पट्टा.
आता हा 2 वर्षाचा पट्टा आहे, हा 2 वर्षाचा घरचा कबूतर आहे.
ह्याच्या ह्याच्या आईबाप काय आहेत? धुंदे
हे जे आई बाप प्रॉपर धुंद्याचे आहेत, प्रॉपर धुंदे त्याचे आहेत.
आहेत आपल्याकडे अजून?
ह्याचा एक भाऊ काढ बाहेर. आता त्या भावामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला असं कळून येणार नाही की कुठला तुम्ही दाखवला आणि कुठला नाही दाखवला. आता मुलगा गेला दुसऱ्या टाटीमध्ये, आता तोला टाकला हिथं टाटीमध्ये धुंद्याला.
बर. अच्छा.
आता त्याचा भाऊ आहे बघा,
सगळे घरचे रिंग तुमची आहे.
सगळे सगळे रिंग माझी आहे नाही का, सगळ्यांच्या पायात रिंग आहेत आणि प्रॉपर रिंग आहे आपली. माझा नंबर आहे, नाव आहे माझं.
ते प्रॉपर लढती खान जुनी 100% लढणार ना?
प्रॉपर प्रॉपर लढती खान प्रॉपर. हो, हे सगळे आपले घरचे धुंदे आहेत,
जुटलेला आहे.
सगळे जुटले. हे 2 वर्षाचा कबूतर आहे हा.
बर.
याचा पळून पळून बघा खराटी पडलाय हा.
हा, हा सकाळच्या हवेला.
हा, हे सकाळच्या हवेला आहे. हा धुंदा काढा. <coughs> त्याच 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 सगळे, ही सगळी आपली प्रॉपर जुनी खाली.
हा त्याच खाणीतला.
या खाणीला आहे ना जवळजवळ आहे ना 30 ते 32 वर्ष झालीत माझ्याकडे चालू.
बर बर. समजा हा जोडात टाकायचा म्हटला तर त्याच ब्लड लाईन मध्ये करता ब्रीडिंग का बाहेरून मागव?
नाही नाही नाही, वेगळ्या वेगळ्या वेगळ्या. ह्यांना मग आता जरा वेगळ्या शोधून लावतो आपण नाही का. सगळे आपले घरचे पट्टे ते, म्हणजे एकही कबूतर बाहेरचा नाही. कलपुट्या काढून.
जिथं जाईल तिथे लढणार.
हो हो. आता ह्याला हा जो पक्षी आहे हा आपला घरचा पठ्ठा आहे नाही का, कलपुट्या म्हणतात त्याला.
हा,
हा, हा पण त्याच वयाचा आहे, 2 वर्षाचा कबूतर आहे.
ह्याचे आई बाप काय?
ह्याचे आईबाप कलपुट्याचे आहेत.
हे पण जुनी खाण आहे.
हा, ही पण जुनी खाणे चांगली एक 4-5 वर्षे झाली आपल्याकडे ह्यांच्या आईबाप नाही का.
बर. ही प्रॉपर ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस ही ब्लड लाईन पुण्यातलीच आहे का बाहेरच्या कुठल्या आहे?
नाही नाही, ही पुण्यातलीच आहे ब्लड लाईन, ही पुण्यातलीच आहे.
बर.
आता ह्याचे भाऊ तुम्हाला दाखवतो, गुल्लेर काढ दोन्ही पण नानू.
याचे सख्खे भाऊ गुल्लर ना?
हा हा, त्यांचा बाप कलपुटे आहे आणि आई जी आहे ती गुल्लेर आहे.
बर.
तर त्याच्या अधूनमधून कलपुटे गुल्लेर कलपुटे गुल्लेर असे पट्टे निघत असतात. हे बघा.
हा, सगळे जातवांमध्ये ना लढती खान.
हा, सगळे जातवांमध्ये.
ही खान बाहेर कुणाला देत नाही, तुमच्याकडूनच आहे.
नाही नाही नाही, ह्यांचे मी एक पण म्हणजे भाऊ बहीण बाहेर कुठं दिलेच नाही.
अच्छा, मिळाले तर हे तुमच्याकडेच मिळाले.
हा, हे बघा, हा एक.
अच्छा, भाऊ आहेत काय?
हा, दोघं भाऊ आहेत आणि एवढी चांगली नसेल आहे, एवढी भांडती नसेल आहे, म्हणजे ह्यांचे जे आईबाप आहे त्यांचा अजूनपर्यंत माझ्याकडे पट्टा फेल गेलेला नाहीये,
हा. अच्छा, एकही पट्टा फेल नाही.
एकही पट्टा फेल नाही गेले. मेले आपल्यामध्ये आजारा बिजारामध्ये मेले आपल्यापाशी 2-4, पण असे पडले बिडले नाही कुठं.
हा हा.
टाक आतमध्ये काढ, लाल चिरपरा काढा. धुंदे दाखवायला आता जवळजवळ 40 एक धुंदे आहेत सगळे.
आपली स्पेशालिटी म्हणजे धुंद्यांमध्ये.
धुंदे धुंदे धुंदे
हा चिरपर्यामध्ये ना जातवान.
म्हणजे हा हा जातोंमध्ये हा हा घरचा पठ्ठा आहे आपला.
हा, बर. किती वर्षाचा हा?
हा पण 2 वर्षाचा आहे.
जोडात नाही अजून, नाही पुढच्या वेळेस.
हा, हा लाल चिरपर आहे,
हा
तिर्रा काढायचा भाऊ. तो काळा चिरपरा पण घे समोरचा. हो, आत्ता जो तो लाल तुम्हाला दाखवला ना चिरपर्रा, हा त्याचाच भाऊ आहे.
हा हम्म.
पण हा हा त्याचाच भाऊ आहे.
सक्का भाऊ त्याचा
हा
कलर याचा जरा वेगळा पडला हम्म.
कलर वेगळा आहे, त्याचा कलर वेगळा आहे. कारण का यांचा बाप जो होता ना, हा असा कलर मध्ये होता आणि आई त्यांची लाल मध्ये होती, त्यामुळे ते असे पट्टे निघले.
हा हा आई लाल मध्ये.
बरे बरेच खराब झाले आता हवा करून.
खराब झाले तरी बऱ्यापैकी चालतायत.
हा हो, तरी चालायला लागलेत कबूतर. आता हे काळा चिरपरा बघा, हे घरचेच पट्टे सगळे आपले. डोळ्यात बिळ्यात बघा एकदम नाही का प्युअर होमर आहेत.
हम्म. हम्म. प्युअर होमन आता बघायला मिळत नाही, क्रॉस मध्ये बऱ्यापैकी.
हा कसं आहे, लोकांनी ना रेसरच्या नादात लागून ही होमर कबूतर सगळी घालवली.
क्रॉस केलेत बऱ्यापैकी.
क्रॉस करून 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 नाही का नसल आहे ना होमरची संपत आलेली आहे. काय मी
ठराविक लोकांकडे आता प्युअर नसल राहिली.
हा बोटके बोटावर मोजण्यासारखे.
हा
जर्दा घे जर्दा,
जर्दा त्या सगळे घरचे, बाहेरचं एकही नाही, टोटल घरचे.
सगळे घरचे घरचे घरचे. हे बघा रिंग आहेत माझे टॅग आहेत सगळ्यांच्या पायामध्ये.
हा
हे बघा
हा हा असे बघायला मिळत नाहीत सहसा कबूतर जातवांमध्ये सगळे
सगळे घरचे पट्टे आहेत आपले हे. हा
जर्दा.
प्युअर जर्दा आहे हा, हा घरचा पट्टा आहे आपला.
हम्म. अच्छा. आई बाबा आहेत ना याचे?
हो, आई बाप आहे खाली.
जर्दा सगळे पट्टे जर्दे पडतात.
हो, तो सुरमई दयर काढ नानू समोरचा. तो सुरमई दयर आमचा जो नानू आहे नाही का, अख्खी ही ढाबळ जी आहे टोटल नानू सांभाळतो.
हम्म हम्म. बरोबर
मी माझ्या कामधंद्यानी ना बाहेरच असतो, हवा तोच करतो, जोडे तोच सांभाळतो.
बरोबर.
पण आपला आमचा जो नानू आहे, हा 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 सगळं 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 तोच बघतो.
डाबलीचे मॅनेजमेंट तो बघ, जोडा वगैरे तुम्ही लावता.
आता हा कबूतर आहे ना नानूचा लय आवडीचा आहे, लय आवडतो नानूला हा कबूतर.
हा बर. हा हा
ह्याला सुरमई डुब्बाज पण म्हणू शकतो आपण, सुरमई दय्यर पण म्हणू शकतो.
हा तय्यर. हा तय्यर.
आणि पण प्युअर होमर मध्ये हा. हा हे जे बाप असाच होता सेम, पण आई ह्याची काळी डुब्बाज होती.
आई आई बाप काय सेम. अच्छा.
हा
हा डुब्बामध्ये पडतो.
हा पण 2 वर्षाचीच आहे.
अच्छा.
हा, कारण का 2.5 वर्ष आली मला ढाबळ वर करून टेरिसला.
हा हा
हा कबूतर सगळी घरचीच आहे आपली.
हा हा.
कारण का ज्यावेळेस ही कबूतर खालची सगळी कबूतर मी विकली होती, ही परत नवीन तयार केली घरचे पट्टे सगळे.
हम्म हम्म.
कारण का आपल्याकडे जोडे तेवढे आहेत ना, आपल्याकडे लवकर पट्टे तयार होतात.
हा हा. बरं.
कलदुंबा काढ, कलदुंबा. आता धुंदे धुंदे प्रॉपर धुंदे.
तुम्हाला शौक म्हणजे धुंदे, फक्त धुंदे, प्रॉपर जुने जुने लाल.
हा, मला धुंदे म्हणजे नाही का,
रेसर मध्ये थोडे फारच आहेत ना मग वाटतं.
नाही नाही, रेसरमध्ये एकदम थोडेफारच आहे. हे बघा, हा 12 परी कलदुंबा आहे.
प्युअर होमर. हा.
हा आपण बाहेरनं आणलेला पक्षी. हा घरचा नाही, घरचा नाही हा.
घरचा नाही का? ह्या जोडासाठी टाका.
नाही नाही, हा आता हवेत चालतोय आपल्याकडं.
हवेत चालू आहे.
हा नंतर ना आपण बघू जोडात घेऊ.
हा बाहेरचा आहे का?
नाही नाही, बाहेरनं आणलेला आहे हा.
इथला थांबणार नाही का?
आता होमरमध्ये आपला बाबरा चिरपारा घ्या नानू, हा बाबरा चिरपारा घे.
हा हा
आता हा बघा आत्ता जुटलाय कबूतर, म्हणजे जास्त मोठा नाहीये हा, 15-16 महिन्याचा कबूतर असन.
हा. अच्छा.
बघा त्याचं तोंड.
घरचाच आपण.
हा घरचाच आहे. दोन पर पांढरी आहेत त्याची, त्याच्यामुळे त्याला चिरपरा म्हणतो आपण.
हा.
या साईडला नाहीये.
सकाळी किती तास चालते आपली हवा?
सकाळी बरोबर प्रॉपर 9ला निघतात कबूतर बाहेर.
बर.
9ला निघाल्यानंतर ना 9ला कबूतर निघली तर 1 वाजेपर्यंत हवा आपली चालते.
अच्छा.
हा 12:30 पर्यंत तर प्रॉपर चालती, मग नंतर ना अर्धा तास आपले उडबस घेतो आपण नाही का.
बर. हे बारीक आहेत का?
हा हे पट्टे आहेत सगळे, याच्यामध्ये कागदी आहेत.
हा
आता पुढच्या वर्षी जरा असा विचार आहे की कागदींचा एक लॉट उडवायचा नाही का.
हा हा. अच्छा.
हा
याच्यामध्ये अजून कुठले तुझे रेसरमध्ये किती आहेत का? थोडे रेसरमध्ये नाहीतच म्हणजे थोडक्यात.
रेसरमध्ये नाही ते, रेसर हा रेसरमध्ये नाहीच जास्त कबूतर आपल्याकडे.
हा हा हा
एक असं समजा की 5-6 कबूतर असतील.
हा. आपल्याला महिन्याला किती साधारण एकूण किती असतील सगळे मिळून?
खाली बघा आता असं समजा की वरती आहे ना 150 पक्षी आहेत.
अच्छा
150 पक्षी वरती आहेत, 100 जोडे खाली आहेत.
अच्छा.
100 जोडे म्हणजे खाली, 100 जोडे म्हणजे बघा ना 200 कबूतर खाली झाले.
बर.
200 पेक्षा जास्तच भरतील, कमी नाही भरणार.
अच्छा.
आणि वरती 150 कबूतर.
आणि धान्य किती लागतं आपल्याला साधारण महिन्याला?
धान्य किती घेऊन येतो, किती वेळा घेऊन येतो महिन्यात आहे ना, दोनदा धान्य घेऊन येतो, 8-8 पोते धान्य घेऊन येतो धान्य.
अच्छा, सगळ्याच्या मिळून.
हा
आणि दाना पण यांना एक टाइम का हवेच्याला एक टाइम जोडा?
एकच टाइम, हवेवाल्यांना एकच टाइम, जोडावाल्यांना 2 टाइम.
बर बर.
हा
तर ह्याच्यात आजार वगैरे आले तर कसे कंट्रोल करता? का येत नाही शक्यतो?
आजार तर येतातच आता, काय आता माणसांनाच हजार आजार झालेत तर पक्षी येते तर शेवटी त्यांचे पण औषधं भरपूर निघल्यात आता.
हा तेवढं. हो बरोबर
जसा आजार झाला तसा आपण औषध घेऊन येतो.
बरोबर
हा आता आजारला काय आहे, आता थोडाफार आपले जेवढं आपल्याने होतं तेवढं आपण करतो.
बरोबर.
आता त्यात पण आपल्या हाताला लागलं नाही तर आपण काय करणार.
आता आपण मॅक्सी सेटच्या जातवान जोड्या बघणार आहोत. त्याआधी मला सांगा, हा नाद तुम्हाला किती वर्ष झाला आणि कसा लागला हा नाद?
नाद तर मला लहानपणापासूनच लागला, कारण का माझ्या मोठ्या भावाची पहिली कबूतर होती, त्याचा नाद सुटला आणि मला लागला, आणि माझा नाद जसा लागला मला कधी हा सुटलाच नाही नाद, नाही का.
बर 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 बर
आज जवळजवळ असं समजा की 30 ते 32 वर्ष झाले की हा नाद मला लागून, तेव्हापासून मी कबूतर सांभाळतोय, तेव्हापासून कबूतर पाळतोय, आणतोय, विकतोय, लोकांना देतो पण आपण कबूतर आणून, नाही का.
बर बर बर
असं आपलं चालूच आहे म्हणजे तेव्हापासनं.
अच्छा.
पण कबुतराचा नाद हा सुटणार नाही आहे, आणि ह्या नादापेक्षा भारी नाद कुठलाच नाही आहे.
बर बर
ह्या नादापेक्षा हा नाद मला लागला म्हणून मला बाकीचे भंगार नाद नाही लागले, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मेन तर.
अच्छा. बर. तर हे टोटल जातवान कबूतर आहेत. तुम्हाला रेसरकडं जावं नाही वाटलं का?
हा टोटल मला रेसरवाले मित्रांनी बरेचदा मला बोलले की रेसरमध्ये उतर, तुझ्याकडे जागा चांगली आहे, तू करू शकतो सगळं.
हम्म, हम्म, हम्म,
पण मला रेसरची कधी आवड लागलीच नाही, नाही का.
हम्म,
आणि तेवढा आपल्याकडे वेळ नाही आहे त्याला नेऊन सोडायचे 50 किलोमीटर, 60 किलोमीटर, 100 किलोमीटर, तेवढा आपल्याकडे वेळ नाही आहे.
हम्म,
आपल्याला पण कामधंदे भरपूर आहे.
हम्म,
हा शौक आपला बरा आहे, नाही का. जोड्यांना बघायचं, जोड्यांना दानापाणी करायचा, त्यामध्ये आपलं समाधान आहे, नाही का.
हम्म. बरोबर.
त्यामुळं मला रेसरचा नाद लागलाच नाही.
बरं बरं, ही ब्लड लाईन कशी सुरुवात केली तुम्ही?
हा,
म्हणजे ब्लड लाईन कुठून आणली आणि हे लढतायत आणि हेच आपल्याकडे ठेवावं असं कधी वाटलं तुम्हाला?
आता कबूतर तर आपल्याकडे मस्त किती आले आणि किती गेले शेट, नाही का, त्याचा तर हेच नाही आहे, म्हणजे टोटलच नाही मिळणार आपल्याकडे, एवढी कबूतर आली आणि एवढी कबूतर गेली.
हां हां हां. बरं बरं.
पण प्रॉपर माझी जी धुंद्यांची खाण आहे, नाही का, जे आम्ही कोथरूडला मी जे राहत होतो, कोथरूडपासनं आज माझ्याकडं माझी प्रॉपर धुंद्यांची खाण आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आज त्या खाणीला कमीत कमी 30 वर्ष झाले माझ्याकडे.
हम्म, अच्छा.
हा, 30 वर्षापासून मला त्यातलं सगळं माहिती आहे. त्या धुंद्यांवर, या धुंद्यांचा पट्टा फेल होऊ शकत नाही.
अच्छा.
चुकून अर्धा एखादा आधा कधी पडला असन कबूतर आहे, शेवटी त्याला पण जीव आहे, बरोबर आहे का नाही.
बरोबर बरोबर.
कधी दाण्यामध्ये कमी जास्त होतो, पण माझी जी धुंद्यांची खाण आहे ती प्रॉपर खाण आहे, एक नंबर 100% प्रॉपर खाण आहे आपल्याकडे ती.
बरं.
हा
आता आपण तुमचे बघूयात कसे जोड आहेत ते.
हा, चला ना.
हो.
आणि ह्या माझ्या धुंद्यांचा शौक आहे, हे सगळे माझे धुंदे आहेत, खालून वरून सगळे घरचे पट्टे आहेत, एक पण बाहेरचा नाही याच्यामध्ये, सगळे घरचे पट्टे. तुम्हाला एक एक धुंदा दाखवतो मी, प्रॉपर सगळे धुंदे आहेत माझे. हे एक एक वर्षे, दीड दीड वर्षे, दोन दोन वर्षे हवेत चाललेत आणि मग नंतर ना आपण जोडायला टाकलेत.
बरं. जोडायला टाकले. हा घरचा सगळं.
हे सगळे सगळे घरचे.
त्याला मादी कुठली लावली घरची?
मादी आहे काय, घरचीच मादी आहे. हा, पण वेगळी वेगळी वेगळी.
वेगळ्या पण ब्लड लाईन
हे बघा, ही मादी लावलेली आहे.
इनब्रीड वगैरे नाही करत ना?
नाही नाही,
पट्ट्याचा काय रिझल्ट आहे?
पट्ट्यांचा रिझल्ट एकदम छान आहे. आता हे नर पट्टा त्याचा आहे ना मेला, आता हा मादी पट्टा आहे.
अच्छा.
हा हा मादी पट्टा आहे, मादीवर गेलेला आहे हा.
गायीवर गेला
हो. आणि हे बघा, हा एक शेंडीवाला.
शेंडीवाला.
हा, काही आपल्याकडे शेंडीवाले धुंदे पण आहेत आपल्याकडे, नाही का.
हां, ते पण प्रॉपर.
प्रॉपर प्रॉपर घरचे सगळे सगळे घरचे धुंदे आहेत.
हा बघा त्यांचा बच्चा बघा, हा एकदम कागदी धुंदा दिलाय.
साईज साईज पीस मजबूत आहे.
हो, सफेद धुंदा आहे.
हा परत फुटणार मग.
हा इथं लाल होणार हा. ह्यांचे आईबाप पण मी आहे ना, आता काय ते विकले आपण, जाऊ द्या.
हां, आता हे टोटल घरचे सगळे जोड.
टोटल घरचे, टोटल घरचे सगळे धुंदे घरचे, सगळे म्हणजे सगळे. हा हवेत होता, कोंडव्यात धडकून पडला होता हा, एक डोळा फुटला त्याचा.
हां, अच्छा, डोळा गेला, जोडा टाक.
हा, पण तो संध्याकाळी आला नाही का.
अच्छा,
हा धुंदा धडकून पडला होता कोंड्यात.
हां,
सगळे प्रॉपर धुंदेच आपले घरचे सगळे.
आता हवेला ते यांचीच पट्टी.
हा, सगळे यांचेच पट्टे आहेत. आता वरती कमीत कमी आहे ना, आता तुम्ही तर डोळ्याने बघितले, कमीत कमी 60 एक धुंदे वरती दोन्ही तिन्ही टाट्यांमध्ये.
हां, बरोबर. हे धुंदे विकत वगैरे नाही तुम्ही?
नाही नाही नाही.
आहे.
आता या धुंद्याला झाले बघा, आता माझ्या हिशोबाने एक 12 वर्ष चालू आहे याला.
अच्छा, 12 वर्षाचा पक्षी आहे.
हा, 12 वर्षाचा पक्षी हा. हा, अजून अंडे बच्चे सगळे त्याचे चालू आहे. हा, आता त्याच्या खाली बच्चा काढून आणू त्याचा बाहेर. हे बघा, हा त्याचा बच्चा.
नरपट्टा आहे.
हा, टाक त्याला खाली, खालचा धुंदा काढा इथला. हा पण हवेत असताना धडकला होता, ह्याची पण बाजू गेली.
अच्छा.
हा, पण बच्चे काढतोय नाही का, इथं मार लागला होता त्याला. तिकडले काढ, हे लाव पेटी.
ते पूर्णपणे धुंद्याचं
हा, इथं धुंदे, इथं पण धुंदे ते. आता माझे 2-3 आवडीचे अजून धुंदे तुम्हाला दाखवतो नाही का. नानू काढ वरचा धुंदा, खालचा धुंदा काढ. म्हणजे सगळेच आवडीचे आहेत, पण त्यामध्ये पण एखादा नाही का असा खास असतो ना आपला.
हां हां, त्यातल्या त्यात. हां,
तर बघा, हे हा धुंदा माझ्या लय आवडीचा आहे.
हम्म,
हा एक आहे, अजून एक दुसरा आहे नाही का.
हम्म,
हे प्रॉपर म्हणजे एकदम आपले घरची खाणे.
हम्म.
ही ब्लड लाईन आपल्याकडे जुनी आहे.
अच्छा,
हो, दुसरा काढायचा भाऊ. तो का हे त्या तो जो धुंदा आत्ता दाखवला त्याचाच भाऊ या.
ते दोघं भाऊ.
हा, हे सगळे हवेत 2-2 वर्ष चालले आपल्याकडं नाही का.
हां,
त्यानंतर ना आपण बच्च्यावर घेतले यांना.
इथला धुंदा काढणार.
चालेल.
हा माळा धुंदा आहे. हे सगळे घरचेच आहेत आपले.
अच्छा.
ह्याचं जर जवळ नाही घ्या. जोडे दाखवायला तर शेट आहे ना आपल्याकडे आता 150 जोडे आहेत इथं तिथं नाही का.
अच्छा.
तिथला एक वरचा धुंदा काढून आणू. जोडे दाखवायला आपल्याकडे नाही का 150 जोडे आहेत, 150. आता तुम्हाला जसा वेळ आहे तसा नाही का. हे बघा दाखव ना आणू. प्युअर होमर क्वालिटीमधले आपले जुने जुने नसलमधले धुंदे आहेत सगळे आपल्याकडे. नवीन ह्याच्यामधलं काय नाही, सगळी जुनी जुनी क्वालिटी आहे. हो का, हा जर्दा आहे होमरमधला जर्दा आहे हा, बार्ग होमरमधला.
हां, घरचाच आहे का?
हो, हे जे आईबाप पण बार्ग होमरच होते.
याच्या आई बाप?
हे जे पट्टे तुम्हाला वरती नाही का दाखवले जर्दे हवेत, हवेतले जर्दे ह्याचेच पट्टे आहेत ते.
हा.
आणि हा अधूनमधून शेंडीवाले पट्टे देतो. हा
मादी कुठली याला?
मादी याला आंबरी लावलेली आपण. आत्ता ह्याचे अंडे सरकवले आणि पट्टे वर नेले.
अच्छा.
आता परत पट्ट्यांचा रिझल्ट बघा, हवेत आहेत ह्याचे पट्टे सगळे सगळे जर्दे जर्दे.
पट्ट्याचा काय रिझल्ट निघतोय का? म्हणजे जर्देत.
चुकून एखादा आमरी ही मादी आहे त्याची.
अच्छा. बारमध्येच आहे का?
हा बारंगमधीची ही. हा पण माझा चांगला एक 4-1 वर्ष आले या जोडाला. हो, आता हा जुन्या खालीमधला काळा दही रानू काढतो. घरचा पट्टा आहे आपला, हवेत होता.
अच्छा.
हा त्याला खाली आणला बच्च्यासाठी. तेव्हा
हम्म.
जुन्या क्वालिटीमधला काळा दहीर.
हम्म.
तेव्हा ओके. म्हणजे अशी कबूतर लय कमी राहिलेत आता, जातवांमध्ये लय कमी राहिलेत.
हा, जातवांमध्ये आता नाही बघायला. हम्म.
काळा डुब्बाचा जोडा काढून आणला. आता हा काळा डुब्बाचा जोडा आहे, कटरबंद काळा डुब्बाचा जोडा आहे.
हम्म. पट्टे प्युअर म्हणजे
प्युअर प्युअर काळ्या डुब्बाचेच पट्टे त्यांचे. तेव्हा नीट धर माझा.
आता महत्वाचा प्रश्न म्हणजे मध्ये आम्ही ऐकलं होतं की तुम्ही एक लाल डुब्बाचा पट्ट्यांचा जोडा 40,000 रुपयांची त्याची विक्री केली होती तुम्ही, तर ही गोष्ट खरी आहे का आणि त्याचा व्यवहार कसा झाला होता?
हो हो बरोबर, खरी आहे खरी आहे खरी. त्याचा व्यवहार असा झाला की सुहास म्हणून माझा मित्र आहे, तो हडपसरला राहतो.
हम्म. हम्म.
तो बऱ्याच वेळा मला सारखा म्हणायचा, शेठ मला एक लाल डुब्बाचा जोडा द्या, लाल डुब्बाचा जोडा द्या. आणि लोकांकडे लाल डुब्बा सर कोणाकडेच नव्हते नाही का, कोणाकडे थोडे एक दोन एक दोन एक दोन निघत होते ना, आपल्याकडे जरा निघत होते त्यावेळेस लाल डुब्बा चांगले.
बरोबर.
माझ्याकडे होते एक 10-12 लाल डुब्बाचे जोडे, जोडे म्हणजे सिंगल पट्टे तेवढे होते.
बर. बर. बर.
तर त्याला म्हणलं, मग माझा एक दिवशी असाच मूड झाला, सारखाच मागायला लागलाय नाही का, तर मी त्याला फोन केला. त्याला म्हणलं, बाबा लाल डुब्बाचा जोडा आहे, दोघं बहीण भाऊ आहे, एक एक पारावरचे पट्टे आहेत, येऊन तू क्वालिटी बघ आणि मग नंतर ना आपण बोलू, पण तू यायच्या आधी विचार करून ये, 40,000 रुपयाला मी जोडा तो देईन तुला, त्यापेक्षा नया पैसा कमी घेणार नाही, तुझी तयारी असेल तर ये, ना तर नको येऊ.
हम्म. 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 बर. हम्म. बर. बर. बर.
या स्वच्छ भाषेमध्ये त्याला बोललो होतो मी.
हम्म.
तो म्हणला ठीक आहे शेठ, मी एकदा बघायला येतो आणि मग मी तुम्हाला सांगतो.
हम्म.
मग तो आला बघायला. बघायला आल्यानंतर ना मी जोडा त्याला दाखवला, ते दोन्ही बहीण भाऊ होते, ते दोन्ही पट्टे मी दाखवले, एक एक परावरती होते, त्याला ते आवडले, त्याचे आईबाप दाखवले नाही का, मग त्याला ते आवडले.
हम्म.
तर तो म्हणला काहीतरी कमी करा शेठ. म्हणलं तुला मी बोललो होतो, म्हणलं 1 रुपया कमी करणार नाही, 40,000ला तुला घ्यायचा असेल जोडा तर ये, ना तर येऊ नको.
बर.
आणि उद्या 12 वाजेपर्यंत, 12 वाजायच्या आतमध्ये आला तर जोडा तुला मी देईन, नाहीतर मी देणार नाही, मला द्यायचा नाहीये.
बर.
पण तो 10 वाजता, 10 10:30 वाजता आला रात्री आणि तो जोडा घेऊन गेला.
बर. हा व्यवहार म्हणजे कसा, कॅशमध्ये केला का?
हा, कॅशमध्ये, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ना, व्हिडिओमध्ये पैसे मोजताना देतोय तो.
बरं. बरं.
आणि आपण कबुतरां कोण लोक, बरीच लोक अशी बोलले की जोडा दिला स्वस्तामध्ये आणि पैसे सांगतात व्हिडिओमध्ये जास्त, पण ते त्याला माहिती आणि मला माहिती आणि नानूला माहिती त्याकडनं आपण किती पैसे घेतले.
बरं. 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 नाही, आपण तो व्हिडिओ टाकू याच्यामध्ये.
हो
आता तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तो जोडा आम्हाला दाखवा की त्याचे पट्टे तुम्ही लगेच.
दाखवतो ना, त्यांचे आई वडील दाखवतो मी, त्याचे भाऊ पण दाखवतो.
हो. बर. हो.
चालतंय या. <coughs> हा
आता ज्या जोडाचे पट्टे 40,000ला जोड विकली, तर तो जोड आता आपण बघत आहोत.
बरोबर. हा आता शेठ बघा, हा जोड येतो नाही का, ह्याचे ते पट्टे निघले लाल डुब्बाचे, बरोबर.
अच्छा.
हा नर आहे लाल चिरपर्रा, बरोबर,
चिरपर आहे. अच्छा.
पण हा पट्टे देतो अधूनमधून लाल डुब्बाचे नाही का.
डुब्बा. बर.
हा तर हा पण घरचा पठ्ठा आहे आपला.
अच्छा.
बघा साईज बघा कबुतराची, डोळे बघा, प्युअर जातवांमध्ये बघा ना, लोक लगेच तुम्हाला सांगतील हा जातवांमध्ये एक साधा आहे नाही का.
प्युअर जातवांमध्ये. हम्म. बरोबर.
हे जर फक्त क्लोजअपमध्ये घ्या तुम्ही व्यवस्थित, लोकांना दिसलं पाहिजे पक्षी काय हा.
हम्म.
हा कुठला आहे तो?
हा जोड प्युअर कागदीचा जोड आहे, पण हा जोड मी बाहेरनं मागवलाय.
बर.
हा बाहेरनं मागवलाय, प्युअर होमर आहेत नाही का.
अच्छा.
आणि तुम्हाला तर माहिती होमरची आवड आहे आपल्याला.
हां,
हा, त्यामुळे हे पक्षीचा जोड आणलाय मी आपण नाही का, कागदीचा जोड आणलाय ब्रिडिंग.
दोन्ही बाहेरचेच.
हा दोन्ही बाहेरचे आहेत, हे दोन्ही बाहेरचे आहेत. ही मादी आहे, हे बघा हा नर आहे, हा प्युअर होमरमधला नर आहे बघा.
हा ना.
हा यांची आत्ता अंडी आहे, पहिल्यांदाच अंडी आहे यांची.
त्यांचे काय बच्चे वगैरे का पहिल्यांदा? अच्छा. बर.
हो, आणि जोड असा छान बसला एकदम नाही का, मस्त एकदम, बच्चे पण एकदम छानच निघणार, कारण का मादी पण प्युअर होमरमधलीच आहे आणि नर पण प्युअर होमरमधला आहे.
हां हां हां. अच्छा, दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून आणले का?
हा दोन्ही वेगळ्या वेगळ्याकडनं घेतलेत, बाजीगरकडनं. चांगल्या क्वालिटीचा, म्हणजे माझी जी आवड आहे हीच आवड आहे माझी.
हो.
हा.
तर आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.